नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड क्लबचे लाभार्थी किंवा गुंतवणूकदार जर तुम्ही असेल, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी असणार आहे. कारण की आता ही पॅन कार्ड क्लबची बऱ्याच दिवसापासून अपडेट आली नाही. कारण की आतासुद्धा पॅन कार्ड क्लबने कोणतीही अपडेट ही अपडेट केलेली नाही आहे. कारण की ही महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्हाला बऱ्याच लाभार्थ्यांनी मला कमेंट करून सांगितले की पॅन कार्ड क्लबबद्दल माहिती द्या किंवा व्हिडिओ बनवा, त्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. <clears throat> आजपासून कोणतेही आजपर्यंत कोणतेही मोठे अपडेट हे आलेले नाही, परंतु पॅन कार्ड क्लब लिमिटेडशी संबंधित नियमित घडामोडी अलीकडच्या काही महिन्यांतील आहे आणि त्यात कंपनीचा यशस्वी रिझोल्युशन, अर्जदार ताब्यात घेणे आणि कॉर्पोरेट दिवाळखोरी रिझोल्युशन प्रक्रिया जी आहे पूर्ण होणे समाविष्ट आहे. कंपनी आता चेम हब ट्रेडलिंक प्रायव्हेट लिमिटेडची उपकंपनी आहे आणि ते त्रुटीमुळे न मिळालेल्या पेमेंटसाठी कर्जदारांना बँक तपशील पुन्हा सबमिट करण्याची प्रक्रिया ही सुरू आहे मित्रांनो. हे समोर एक पिन दिलेलं आहे, पिनवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली त्या वेबसाईटवरती जाऊ शकता मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता, ही जी पिन आहे, मी वेबसाईटची लिंक तुम्हाला देणार आहे. पिनवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही ह्या ऑप आपल्या पॅन कार्ड क्लबच्या याच्यावरती जाऊ शकता. डायरेक्टली पॅन कार्ड क्लबचं हे ऑप्शन ओपन होते. तुम्ही अशा प्रकारे तुम्ही डायरेक्टली इथं रि रिडायरेक्ट डायरेक्ट होऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. अलीकडील अपडेट काय आहे मित्रांनो? दिवाळखोरी प्रक्रिया पूर्ण. पॅन कार्ड क्लब लिमिटेडसाठी जे आहे कॉर्पोरेट दिवाळखोरी विना निराकरण प्रक्रिया सी I R P J आहे मित्रांनो, आता एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये एका निराकरण योजनेच्या मंजुरीसाठी पूर्ण झाली होती. कारण की आता नवीन मूळ कंपनी जी आहे मित्रांनो, रिझोल्युशन प्लॅन जो आहे जुलै दोन हजार चोवीसमध्ये लागू करण्यात आलेल्या पॅन कार्ड क्लब लिमिटेड आता चेम हब ट्रेडलिंक प्रायव्हेट लिमिटेडची पूर्ण मालकीची उपकंपनी आता ही आहे. आणि शेअर होल्डर्सचे जे शेअर रद्द करण्यात आले मित्रांनो, मागील शेअर होल्डर्सकडे असलेले सर्व शेअर्स रद्द करण्यात आलेले आहे आणि नवीन मूळ कंपनीला नवीन इक्विटी जे आहे मित्रांनो, शेअर्स जारी करण्यात आलेले आहेत. कारण की मित्रांनो, तुमचा जो ॲडमिटेड क्लेम झिरो दाखवत असेल तर का दाखवत आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. क कर्जदारांसाठी पेमेंट पोर्टल चुकीच्या माहितीमुळे काही पेमेंट मिळाले नसल्याने त्या ज्यांना पेमेंट मिळाले नाहीत त्यांनी त्यांचे बँक खाते जे तपशील जे आहे पुन्हा सादर करण्याचा एक पोर्टल उपलब्ध करण्यात करण्या उपलब्ध आहे मित्रांनो. इथे सुद्धा एक पिन दिलेलं आहे मित्रांनो. या पिनवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता, हे पिन जे आहे या पिनवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ह्या वेबसाईटवरती येऊ शकता. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही सर्व ऑप्शन इथं ओपन करून तुमचं काम जे आहे ते घरबसल्या करू शकता. चालू कायदेशीर आणि वसुली कृती काय आहे मित्रांनो बघूया. कारण की सेबीच्या मालमत्तेची विक्री, सेबीने पॅन कार्ड क्लब लिमिटेडच्या जे आहे क्लबच्या मालमत्तेचा लिलाव सुरूच ठेवला आहे. अलीकडेच त्यांनी दोन मालमत्तांची विक्री दोन कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची केली आहे. आणि परदेशातील मालमत्ता जप्ती अंमलबजावणी संचालनालय जे आहे ई डी अमेरिका, थायलंड आणि यू ए ई यासारख्या देशांमध्ये फसवणुकीसाठी वापरल्या गेलेल्या परदेशातील मालमत्ता जप्त करण्यात करत आहे मित्रांनो. हे हे शासनाचं महत्त्वपूर्ण पाऊल इथं चालू आहे मित्रांनो.
सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय काय घेतलेला आहे मित्रांनो? सर्वोच्च न्यायालयाने जून दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वी जे निराकरण कर्ज अर्जदारांना मालमत्ता हस्तांतरित करण्याचे अपील निकाली काढले. इथे सुद्धा पिन दिले मित्रांनो, पिनवरती जाऊन तुम्ही इथे लेटेस्ट न्यूजसुद्धा इथं बघू शकता. याच्याबद्दल संपूर्ण माहिती इथं तुम्हाला मिळणार आहे. ही छोटी माहिती, कारण की याच्यामध्ये पिन दिलेलं आहे, पिनवरती सर्व लिंक दिलेलं आहे. लिंकवर ओपन करून तुम्ही सर्व माहिती इथं न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकते. आणि मित्रांनो, तुम्ही जर पॅन कार्ड क्लबचे गुंतवणूकदार असेल, बऱ्याच लाभार्थ्यांचे कमेंट येत होते की आम्हाला जे आहे आता पॅन कार्ड क्लब लिमिटेडचं जे आहे मित्रांनो, आता आम्हाला झिरो अमाऊंट दाखवत आहे. मित्रांनो, झिरो अमाऊंट अमाऊंट का दाखवत आहे? जेव्हा रिकन्सिलेशन फॉर्म जे आहे आता बँक तपशील अपडेट चालू होता, कारण की स जवळपास जे फेब्रुवारीमध्ये चालू झाला होता, तुम्ही जे रिकन्सिलेशन फॉर्म रे अपडेट नसन न केला ना मुळे त्यामुळे तुमचा जो अमाऊंट आहे रिकन्सिलेशन अमाऊंट झिरो दाखवत आहे. आणि त्या त्यांच्या पॅन कार्ड क्लब लिमिटेडकडे तुमचा जो डाटा आहे मित्रांनो तो डिलीट करण्यात आलेला आहे, त्यामुळे तुमचा अनमिटेड क्लेम जे आहे मित्रांनो झिरो दाखवत आहे. याचं हे उद्दिष्ट कारण म्हणजे महत्त्वाचं कारण आहे. कारण परतफेड यादी संपूर्ण तुम्ही बा बँक तपशील तुम्ही इथून ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा जो तुमचं जर डायरेक्ट इथं नाव टाकून आणि तुमचं नाव टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट होऊन तुमचा तपशील इथं ओपन करू शकता. कारण की मित्रांनो ही अपडेट जे आहे मित्रांनो ह्या वेबसाईटवरती कोणतंही नवीन अपडेट आलेलं नाही, कारण की याच्यावरती कार्यवाही अजून सध्या चालूच आहे. कारण सरकारचं आणि कोर्टाचं आणि ईडीचं सुद्धा याच्यावरती लक्ष आहे. कारण की बऱ्याच जणांना जे आहे बँक तपशील चेक करण्यासाठी बऱ्याच जणांना दोन हजार चोवीस एप्रिल ते जूनमध्ये हे थोडीशी छोटी अमाऊंट जी आहे अकाउंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी ही अकाउंटमध्ये पैसे आले होते, पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे असे अमाऊंट हे अकाउंट चेक करण्यासाठी अमाऊंट हे सेंड करण्यात आले होते. तुम्हाला जर आला असेल तर चिंता करू नका मित्रांनो, कारण की ज्या गुंतवणूकदारांना पैसे आलेले शंभर, पन्नास, दोनशे पॅन या ऑप्शन पॅन कार्ड या नावाने, तर तुम्हाला समजून जाईल की तुमचं जे अकाउंट व्हेरिफिकेशन जे आहे पॅन कार्ड लिमिटेड कंपनीकडे हे झालेलं आहे. तुम्हाला जेव्हा पण पॅन कार्ड क्लब लिमिटेडची ऑर्डर निघेल, तुमचा जो बेनिफिट तुम्हाला परतफेड करण्याचा वेळ येईल, यादी जे निघेल तेव्हा तुमच्या खात्यामध्ये जे आहे जसे जसे तुमचे पैसे जे पॅन कार्ड क्लब किंवा सरकार जे आहे अमाऊंट ठरवतील ती अमाऊंट जे आहे मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. कारण की आता बऱ्याच जणांचं नाव या एफ सी लिस्टमध्ये येते, कारण की का बऱ्याच जणांचं जे आहे आता ॲडम ॲडमिटेड जी अमाऊंट असते मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता सिरियल नंबर जे आहे, claim amount, name of creditor, हे सर्व क्लेम डेट पण असते, अमाऊंट क्लेमड पण असते, जेवढी आहे तुम्ही भरलेली तेवढी पण असते. आणि जी ॲडमिटेड अमाऊंट जी असते मित्रांनो ती झिरो असते. कारण की याचं कारण असं की तुम्ही जो रिकन्सिलेशन फॉर्म जो आहे मित्रांनो, रिकन्सिलेशन फॉर्म भरताना तुम्ही भरलाच नाही, कारण की याची डेट संपून गेली तरीसुद्धा तुम्ही ते रिकन्सिलेशन फॉर्म जो आहे बँक तपशील अपडेटचा तो तुम्ही अपडेट केलेला नव्हता, त्यामुळे तुमचा जो डाटा आहे डिलीट झाला असावा. त्यामुळे तुमची अनलिमिटेड अमाऊंट जी आहे आता झिरो दाखवत आहे, कारण की तुमची अमाऊंट किती आहे, किती पाठवायची आहे आणि त्यांच्याकडे डाटा नसल्यामुळे यादीतून तुमचं नाव वगळण्यातसुद्धा येऊ शकतं. हे एक मुख्य कारण याचं असू शकतो. मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी होती, कारण बऱ्याच जणांना आतुरता लागली की आपले पेमेंट कधी येणार, कारण की बरेच जणांचे प्रश्न होते की सर आम्हाला चेक मिळाला होता, त्यानंतर ही पॅन कार्ड क्लब लिमिटेड बंद पडली, तुम्ही चेक जमा केला बँकेमध्ये, तुमच्याकडे काहीच पुरावा नाही, कारण तुम तुम्हाला चेक दिल्यानंतर कंपनीकडे जे ठ ठराविक रक्कम असते ती तुमच्या वजा केली जाते तुम्हाला चेक दिल्यानंतर तुमच्या नावाचा, पण तुमच्या अकाउंटला तो जमा झाला नाही. तुम्ही बँकेमध्ये जो स्टेटमेंट त्या रोजीचं स्टेटमेंट काढून तुम्ही ते चेक करू शकता की तुमच्या खात्यात जमा झाला का नाही. तुमचा जो आहे आता तुमचा जो ऑर्डर नंबर आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकता. कारण की बऱ्याच जणांना पेमेंटची आतुरता लागली आहे, कारण की बऱ्याच जणांचे लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख असे गुंतवणूक झालेले आहे. बऱ्याच जणांचे मुलांचे लग्न किंवा शाळांची फीज यासाठीसुद्धा हा पैसे जे अडकले आहे. त्यामुळे महत्त्वाची बातमी होती. अशीच माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील मित्रांनो. जशी पॅन कार्ड क्लबची लिमिटेडची लेटेस्ट न्यूज येईल त्यासाठी मी तुम्हाला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळणार आहे मित्रांनो. जर रिकन्सिलेशन फॉर्म जर या अपडेटसाठी ओपन झाला तुम्हाला लगेच कळवण्यात येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जवळच्या मित्रांनासुद्धा पाठवा की रिकन्सिलेशन फॉर्म हा आता जो आहे परत तुम्हाला अपडेट करण्यासाठी तारीख येऊ शकते. जशी तारीख येईल, कारण की बरेच लाभार्थी जे आहे वंचित आहे, बऱ्याच जणांनी मागणी केली आहे की रिकन्सिलेशन फॉर्मची जे आहे आता परत साईट चालू करा थोड्या दिवसासाठी, त्यासाठी चालू होऊ शकते, कारण की याच्यावरती काम चालू आहे मित्रांनो. जशी चालू होईल साईट कसं करायचं अपडेट मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार मित्रांनो. त्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या मित्र कंपनींनासुद्धा हा मेसेज पाठवा की ही महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवरती पॅन कार्ड क्लब किंवा बऱ्याच योजनांच्या माध्यमातून व्हिडिओ येत असतात, त्यासाठी महत्त्वाची बातमी आणि खरी बातमी येत असती. त्यासाठी दुसऱ्या अफवांवर व्हिडिओवरती बळी पडू नका, तुमचा परत एकदा बळी होऊ शकतो, कारण की तुम्ही एकदा गुंतवणूक झालेले आहे, गुंतलेले पैसे अडकलेले आहे. कोणत्याही पॉलिसीमध्ये पैसे गुंतवताना विचार करा मित्रांनो. चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.